फायनली प्रिशूच्या आजी आजोबा गावावरून आले आणि माझं म्हणजे बऱ्यापैकी ना माझी जबाबदारी कमी झाली. कारण टेन्शन नाही म्हणणार, कारण ती काही टेन्शन नाही आहे माझा. तर म्हणजे तिला सांभाळायचं उद्यापासूनचं मला अजिबात काहीच जबाबदारी राहणार नाही. फक्त भूक लागली की तेवढ्यापुरती जवळ, नाहीतर मग म्हणजे तिची आंघोळ वगैरे सगळं काही हे दोघंजणं म्हणजे व्यवस्थित तिचं बघतात. त्याच्यामुळे ना मला तरी म्हणजे तिला जेवढा आनंद झाला त्याच्याहून जास्त मलाही आनंद झाला होता की म्हणजे माझे मी कामं वगैरे करायला सगळं म्हणजे माझे मी मोकळी असेल. सो चला, हा रात्रीचा शूट होता की तिला म्हणजे बघून ना खूप खुश झाली होती. सो इथे माझी दुसऱ्या दिवसाची गुड मॉर्निंग होती संडेची. तर सकाळी सकाळी लवकर उठला ना तर खरंच फ्रेश वाटतं. पण जर आम्ही दोघंच जण असेल तर मग माझे म्हणजे दिवसभराचं शेड्यूलच पूर्ण चेंज असतं. पण सगळेजण असताना ना म्हणजे सकाळी थोडंसं तरी लवकर, जास्त लवकर नाही उठत आम्ही, पण थोडंसं तरी लवकर उठावंच लागतं, कारण सगळं नाश्ता वगैरे याच्यासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे प्रिशूच्या आजी आजोबा असेल ना की मग तिची आंघोळ, तिचे केस विचारणं, कपडे घालणं, गन पावडर, तिला खायला प्यायला घालण्यापासून सगळीच जबाबदारी त्यांच्याकडे असते. त्याच्यामुळे मी एकदा किचनमध्ये गेले का मग माझं माझं माझ्या मागे काहीच गडबड नसते किंवा मग बाकीचे जी काही कामं असतात ना ती सगळे माझे व्यवस्थित चालू असतात. तर गावावरून येताना ना भरपूर सारा भाजीपाला घेऊन आले होते हे लोकं. तर सकाळी सकाळी माझ्या आंघोळ वगैरे होऊन मी नाश्त्याची तयारी करत होते, तोपर्यंत ना माझ्या सासूबाईचं इथं भाजी वगैरे साफ करायचं चाललेलं. तर म्हणजे म्हातारे माणसं किंवा वयस्कर किंवा म्हणजे असं मोठे माणसं घरामध्ये असतील ना तर त्यांचा हाच मोठा फायदा असतो. म्हणजे असं निसून टिपून ठेवायचं किंवा मग सगळी स्वच्छता ठेवायची. तर हे काय माहिती आहे का तुम्हाला, ह्याला आमच्याकडे डिंगऱ्या बोलतात, जे की मुळ्याच्या शेंगांना येतात. आणि वांगे तर एवढे होते ना की आता म्हणजे असं वाटते पंधरा वीस दिवस नुसते वांगे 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 एवढंच राहणार आहे. तर नाश्त्यासाठी मला इडली करायची होती, मग मी खाली दुकानामध्ये चाललेले इडलीचं पीठ आणण्यासाठी. आणि प्रिशू दोन मिनिटासाठी फक्त माझ्याकडे म्हणजे माझ्याकडे आली होती, कारण ना तिला भूक लागली होती. मग आता तिला मी खायला प्यायला घातलं आणि तिला मी पाठवलं बाहेर. सो जेव्हापासून हे लोक आलेत ना म्हणजे ते टॉयलेटला गेले तरीसुद्धा ही त्यांच्या मागं, म्हणजे बाहेर गेले तरीसुद्धा ही त्यांच्या मागं, म्हणजे जिथं जाईल ना तिथं नुसतं मागं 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 करायचं तिचं चालू आहे. तर इडलीचं पीठ ना ह्यावेळेस खूप छान भेटलं होतं. आता मी बऱ्याच वेळेला म्हणते की मला घरी इडलीचं पीठ बनवायचं आहे, पण मी अजून एकदाही घरी इडलीचं पीठ म्हणजे बनवलं नाही, कारण ना म्हणजे लक्षातच राहत नाही. आणि मग अचानक ठरतं की उद्या इडली बनवायची आणि मग आदल्या दिवशी तर लगेच इन्स्टंट होऊ शकत नाही, त्यामुळे मग बऱ्याचदा म्हणजे मी बाहेरूनच घेऊन येते. सो मला नक्कीच एकदा घरी ट्राय करायचं आहे. आता कधी मुहूर्त येईल काय माहिती, पण हे पीठ खूप छान होतं, सॉफ्ट आणि स्पंज, आणि ह्याची इडली पण तुम्ही पुढे पाहालच की किती छान झाले. तर इथे कुकर वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर ना मला चटणी बनवायची होती.
तर इथे बघा गावावरून नारळ वगैरे आणले होते ना, तर ते नारळ पण सोलून मी घेतले मामांकडून, कारण म्हटलं कचराच भाजीचा कचरा झालाच होता, तर एकदा झाडू मारून घेतला की म्हणजे सगळाच कचरा निघून जाईल, म्हणजे टेन्शन नाही राहणार नंतर लादी वगैरे पुसायला. सो ह्यासाठी वयस्कर माणसं किंवा मोठे माणसं आपल्या घरामध्ये पाहिजे, जेणेकरून म्हणजे आपली पोरं असतील, नातवंड असतील, त्यांना एक वेगळ्या प्रकारची माया भेटेल, प्रेम भेटेल, त्यांच्याकडनं त्यांचे जे अनुभव आहेत ते शिकायला भेटतील. त्यांच्यासोबतच आपल्याला ना भरपूर काही यांच्याकडून शिकायला भेटतं, जसं की जिथली वस्तू तिथे लगेच गेली पाहिजे किंवा घरातला टापटीपणा किंवा जो काही कचरा आहे तो म्हणजे आता बघा गावावरून आले तर मी असते तर मी ते भाज्या वगैरे तसंच ठेवून दिलं असतं, मी म्हटलं असतं राहू दे संध्याकाळी करते, पण त्या लोकांनी कसं तेव्हाच्या तेव्हा लगेच हे करून दिलं. आणि तसंही जास्त म्हणजे आता दोन तीन जण असेल तर कसं म्हणजे प्रत्येकजण वाटून वाटून काम घेतं तर ते करायला सोपं पडतं. आता इथे आम्ही तिघंही कामामध्ये होतो आणि प्रिशाचे बाबा एकटेच बसले होते आतमध्ये, तर त्यांना मी ओरडत होते. आता मी तुम्हाला इथे ओरडण्याचा आवाज दाखवला असता पण जरा जास्तच ओरडत होते. तर त्यांना मी सांगत होते की पिल्लूला घ्या, तर ते मला बोलत होते की मी बसलेलं तुला अजिबात देखवत नाही. आणि हे खरंच आहे की ते जर बसले असेल ना की मला अजिबात देखवत नाही, म्हणजे असं वाटतं की का बसलेत ते मोबाईल घेऊन, मग त्यांनी असं काहीतरी केलं पाहिजे किंवा किचनमध्ये आले पाहिजेत किंवा मग बाहेर तरी जाऊन बसा. सो हा त्यांचा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे आणि ते बसले असेल तर माझी म्हणजे माझ्या पोटामध्ये दुखतं हे खरंच आहे. तर पिल्लूला घेण्यासाठी मी त्यांना ओरडत होते, कारण सगळेच जण ज्याच्या त्याच्या कामात होते आणि हे मस्त मोबाईल घेऊन बसलेले आणि ती ना तिचे बाबा आंघोळीला गेले तरीसुद्धा त्यांच्या मागं मागं जाण्यासाठी रडत होते. तर आता इथे चटणी किंवा शेंगदाण्याचं ज्यावेळेस वाटण वगैरे करतो ना त्यावेळेस नेहमीच असं मिक्सरमधून बाहेर येतं आणि मग ते मिक्सरच्या आतमध्ये गेलं ना की म्हणजे एकदम तिथे काळपट थर तयार होतो. त्याच्यामुळे ना मग मी लगेचच असं पुसत असते फडकं वगैरे घेऊन. तर मग मी लगेचच म्हणजे हातासरशी म्हटलं पुसून घ्यावं, कारण नंतर ते सुकून गेलं ना की ते कडक होतं आणि मग ते मिक्सर डायरेक्ट धुवायलाच लागतो आणि मिक्सरमध्ये आतमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते. मग मशीन वगैरे खराब होण्यापेक्षा मी म्हटलं तेवढंचे तेवढं जे ओले डाग आहेत तर ते लगेच निघतील, मग लगेच पुसून घ्यावे. तर मी ते छान असं मिक्सर वगैरे पण पुसून घेतला, म्हणजे नंतर ना टेन्शन राहत नाही किंवा मग आता अशी गडबड असते ना मग लक्षात राहत नाही आणि ते डाग तसेच राहतात आणि मग दोन तीन दिवसांनी ते अजून जास्त काळं दिसतं, मग ते व्यवस्थित काय वाटत नाही. तर इथे माझा इडलीचा एक कुकर बनवून तयार होता. आता मी बघा पहिलं झाकणाला हात लावून बघितला, मला वा-, म्हणजे माहीत होतं की गरम आहे, तरीसुद्धा मी म्हणजे एवढी डेअरिंग केली की नाही मला ते हातानेच पकडायचं आणि शेवटी चटका बसलाच. मग चटका बसल्याच्या नंतर कळलं की नको आता कपडा घ्यायला पाहिजे. सो बायकांचं असं असतं म्हणजे कधी कधी आपण असा आळशीपणा करतो आपल्या स्वतःच्याच बाबतीमध्ये आणि मग नंतर चांगला पर्याय निवडतो. सो इथे पाहू शकता इडली ना एकदम छान फुगली होती. तर मी याच्यामध्ये ना थोडासा आपला खायचा सोडा टाकलेला, म्हणजे एकदम एक पिंचभर एवढाच टाकला होता. मला वाटलं की इडली फुगेल की नाही, पण ऑलरेडी बॅ म्हणजे त्याचं जे बॅटर होतं ना ते खूप छान होतं, त्याच्यामुळे इडली अशी छानच फुगली होती. तर आणि व्यवस्थित ना निघत पण होती. तर आता मी तुम्हाला दाखवते की इडली किती छान अशी फुगलेली. तर कधी कधी आपण जे रेडीमेडचं पीठ आणतो ना त्या म्हणजे एवढंही नसतं चा म्हणजे चांगलं, म्हणजे जास्त ते असं बॅटर व्यवस्थित नसतं, त्याच्यामुळे ना कधी कधी इडली फुगतच नाही, पण ह्यावेळेस खूप छान होतं आणि एकदम स्पॉन्जी इडली झाली होती. त्यानंतर मी चटणी वगैरे बनवून घेतली. तर चटणी झाल्याच्या नंतर ना मी एका टोपात काढून घेतली. तर मला असं वाटलं की चटणी थोडीच आहे, कारण मी इडलीचं पीठ दोन किलो आणलेलं, म्हटलं आता दिवसभर खायची इडली तर चटणी कमी पडेल. आणि इडली बनवायचं म्हटलं ना की किचनवरती एवढा राडा, म्हणजे राडा म्हणजे ना एवढा पसारा होतो ना, सगळे भांडे बिंडे म्हणजे जास्तच पडला पडतात इडलीच्या, म्हणजे ज्या दिवशी इडली करायची असेल त्या दिवशी. पण अजून एक बेनिफिट असतं आमच्या घरी की ज्या दिवशी इडली केलेली असेल ना त्या दिवशी मग दिवसभर स्वयंपाकाचं मला काहीच टेन्शन नसतं. एकदाच सकाळी जास्त अशी इडली बनवून ठेवायची, दिवसभर त्याच्यावरतीच काम चालतं. तर मी ते इडली म्हणजे चटणीला फोडणी देत होते. पहिलं मी ना म्हणजे अशी फोडणी दिल्याच्या नंतर डायरेक्ट चटणी वरतून टोपामध्येच टाकायची आणि एक उकळी येऊन द्यायची. तर बऱ्याच वेळेला ना माझी चटणी अशी फुटल्यासारखी वाटायची, त्याच्यामुळे ना मग ती चटणी खायला अजिबात चांगली नव्हती लागत, म्हणजे असं दही कसं फुटतं ना सेम तशीच लागत होती. मग त्यानंतर ना मी दोन तीन वेळा अशी पद्धत ट्राय केली की टोपामध्ये एका म्हणजे असं फोडणी द्यायची, आपण जसं डाळीला वगैरे वरतून तडका देतो ना तसं फक्त त्यामध्ये टाकायचं. सो अशा पद्धतीने जर चटणी केली ना तर खूप छान लागते आणि म्हणजे टेस्टलाही छान लागते. आणि जी पहिली पद्धत होती ना माझी ती म्हणजे चवीला पण त्याच्यामुळे एवढी काही चांगली लागत नव्हती, पण आता मी पद्धत बदलली त्याच्यामुळे माझी चटणी पण छान लागायला लागले. आणि चटणी जरा जाडसर असेल ना तरच म्हणजे थोडीशी चांगली लागते, म्हणजे आम्हाला थोडीशी दाटसरच लागते. तर इथे मी फोडणी वगैरे देऊन घेतली. त्यानंतर ना मला असं वाटलं की चटणी थोडीशी कमी म्हणजे कमी पडेल ना, तर त्याच्यासाठी मी परत केली होती, ती पण त्यामध्ये व्यवस्थित मिक्स केली आणि मग परत म्हणजे फोडणी वगैरे देऊन घेतली. त्यानंतर मी इथे मीठ वगैरे टाकायचं ना, नेहमीच काय माहिती काय व्हिडिओच्या नादामध्ये ना भाजीत किंवा चटणीमध्ये मीठच टाकायचं विसरते, नंतर माझ्या लक्षात येतं कॅमेरा वगैरे बंद केल्याच्या नंतर की मी मीठ टाकायचं विसरले. सो मीठ वगैरे मी टाकून घेतलं होतं. आता यामध्ये काही कॅप्चर झालं नाही, किंवा मग आपण वाटणामध्येच मीठ टाकू शकतो. आणि हो, चटणी बनवताना ना चटणीमध्ये आपली जी भाजकी डाळ असते ना ती डाळ टाकल्यावरती पण चटणी छान होते आणि सोबतच थोडंसं दही टाकायचं, त्याच्यामुळे ना चटणीला एक वेगळीच टेस्ट येते. आता इथे पाहू शकता चटणीला किती छान असं तडका बसलाय. तर असं तडका बसला ना छान असा की म्हणजे चटणी पण आपल्याला असं काही कच्ची वगैरे असल्यासारखं वाटत नाही, तसे आपण कच्चं खोबरं खाऊ शकतो. आणि माझ्याकडे ओला नारळ होता त्याच्यामुळे मग काय म्हणजे एवढा प्रश्नच नव्हता. सो चटणी तर एक नंबर बनलीच होती आज. त्यासोबतच ना इडली पण छान बनलेली, म्हणजे पहिल्यांदाच असं झालेलं. नंतर कधी कधी काय होतं चटणी छान बनते इडली फसते, किंवा मग इडली छान बनते चटणी फसते. तर मग ह्या वेळेस ना दोन्ही पण एकदम मस्त, म्हणजे असं बोलतो ना मेळ आलेला दोघांचा पण, आणि दोन्ही पण ना एकदम छान झालं होतं. प्रिशाच्या बाबाला थोडंसं काम होतं, मग सगळ्यात अगोदर त्यांना नाश्ता दिला, कारण त्यांची सारखीच किचनमध्ये लुडबुड चालू होती. त्यानंतर मी माझे काम वगैरे उरकले आणि नंतर मी नाश्ता करायला घेतलं.
सो सगळ्यांचा नाश्ता करून झालेला. त्याच्या अगोदर मी पण थोडीशी म्हणजे इडली खाल्ली होती त्यांच्यासोबत, पण मला किचनवरचा राडा वगैरे उचलायचा होता आणि लादी पण पुसून घ्यायची होती. मग म्हटलं नंतर मी नाश्ता करेन, तर नंतर नाश्ता करायला बसलेले. आणि सध्या काय झालं माहिती आहे का पिल्लूचं, आता ते लोक बाहेर असले ना तिला दोन्हीकडे पण राहायचं असतं. म्हणजे ते लोक बाहेर असतील ना तिला बाहेर पण जायचं असतं, आत पण यायचं असतं. आता पिल्लूच्या बाबाचं थोडंसं काम चालू होतं मोबाईलवरती, त्याच्यामुळे मी दरवाजा बंद करून घेतलेला, बाहेरचा आवाज येऊ नये म्हणून. पण तिचं ना बाहेर सोडलं की तिला आत यायचं असतं, आत सोडलं की दरवाजा म्हणजे उघडून तिला बाहेर जायचं असतं. तर तिचं सध्या तर ना हेच चालू आहे. तर इथे मी नाश्ता करत होते, इडली खात होते. तर म्हणजे आता ना प्रिशूला पण इडली आवडायला लागली, ती पण छान खाते इडली. आणि तिला चटणीसोबत दिली ना तरी पण ती मस्त खाते. म्हणजे कोरडी इडली खाण्यापेक्षा ना ती चटणीसोबत खायलाच म्हणजे असं तिला आवडते. पण तिखट असल्यामुळे मी जास्त देत नाही, पण कितीही तिखट असू दे ती तेवढं सहन करते आणि खाते. सो त्याच्यानंतर ना आता म्हणजे कधी कधी काय होतं ना, म्हणजे एखादा एखादा दिवस असा जातो ना की स्वतःला असं व्यवस्थित ठेवायला होतच नाही या सगळ्या धावपळीमध्ये. कधी कधी वाटतं की खूप छान राहावं आणि बरेचसे लोक असे आहेत की त्यांना असं वाटतं यूट्यूबवरती व्हिडिओज टाकायचे किंवा काहीतरी असं करायचं आहे तर आपण व्यवस्थित म्हणजे राहिलं पाहिजे. व्यवस्थित राहणं हे तर म्हणजे आपल्या रोजच्याच आयुष्यामधलं आहे, पण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचे म्हणून रोजच मेकअप वगैरे करून म्हणजे असं सतत असणं हे पण म्हणजे नाही पॉसिबल तेवढं. कारण जो माझ्यासारख्या बायकांचा जो कंटेंट आहे म्हणजे डेली ब्लॉगिंग, आपण रोजच्या आयुष्यात जे असतो चालतं ते दाखवतो. सो भांडी घासताना, कपडे धुताना कोणी काही म्हणजे मी तरी असं काही मेकअपमध्ये वगैरे दिसणार नाही. सो आपण डिमोटिवेट नाही व्हायचं आहे. सो जी काही सिच्युएशन असेल ती पॉझिटिव्ह होऊन आपण बघायची. त्यानंतर संध्याकाळच्या टाईमला ना प्रिशाचे आजी आजोबा तिला घेऊन बाहेर गेले होते. सो इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि इथे गणपती बाप्पा पण आहे. तर आम्हाला वाटलं की आज संकष्टी आहे तर ते इथे गणपती बाप्पाच्या मंदिरात आलेत. हे मंदिर घरापासून थोडंसं लांब आहे, तर इकडे आलो आम्ही, पण ते लोक काही इथं नव्हते. पण माझं बाप्पासोबत म्हणजे दर्शन झालं. कधी कधी असं म्हणतो ना आपण, मनात असेल तर होतंच दर्शन, कारण हे ना मंदिर ना घरापासून बरंचसं लांब आहे. पण हे म्हणजे त्यांना शोधत शोधत आम्ही इथपर्यंत आलो आणि शेवटी माझं बाप्पाचं दर्शन झालंच. तर तिथे एक काका होते, म्हणजे वयस्करच होते ते, पण मी व्हिडिओ काढत असताना त्यांनी बघितलं तर ते मला बोलत होते की जा तू देवाचं दर्शन घे, मी तुझा व्हिडिओ काढतो. म्हणजे काही लोक असे निस्वार्थही असतात ज्यांचं म्हणजे त्यांचा काहीच स्वार्थ नसतो, पण त्यांनाही आनंद भेटतो आणि त्यातून आपल्यालाही आनंद भेटतो. सो सर्वांनीच असं कोणाला ना कोणाला मदत केली पाहिजे ज्यातून आपल्यालाही आनंद भेटेल आणि दुसऱ्यालाही आनंद भेटेल. सो आपण प्रत्येक वेळेलाच म्हणतो की म्हणजे चार दिवसच राहिलेत किंवा चार दिवसाची जिंदगी, सो सगळ्यांनीच असं मस्त मजेमध्ये जगलं पाहिजे. त्यानंतर इथे बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन ना आम्ही निघालो होतो. इथे जी म्हणजे मूर्ती दिसते ना तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची, तर ती जी रुक्मिणीची मूर्ती आहे ना म्हणजे समोरून बघितल्यानंतर एवढी छान दिसते ना, म्हणजे त्यांचा जो कुंकवाचा मळवट वगैरे ना तो बघायला खूप छान वाटतं. सो हे घराच्या जवळचं हनुमान मंदिर आहे, तिथे मी प्रिशाचं बोरनान केलेलं. तर तिच्या आजी आजोबा तिला इथे घेऊन बसले होते आणि तिला आवाज दिल्याच्या नंतर ती बघा किती खुश झाली, म्हणजे एकदम जीभ वगैरे काढून बाहेर असं मस्त स्माईल देत होती. त्यानंतर ते लोक बाहेरच होते. मग घरी येऊन मी पुढे स्वयंपाकाची तयारी केली. तर आता सकाळीच तुम्हाला दाखवलेलं की वांग म्हणजे माझ्याकडे भरपूर सारे वांगे आलेत, एक दोन किलो वांगे आहेत. सो कोणाला जर आवडत असतील तर नक्की मला मेसेज करा, मी थोडेफार कोणी जवळ असेल तर देईल नक्कीच पाठवून. कारण आता हे वांगे मला हे बघून टेन्शन आले की आता किती म्हणजे मी काय वांग्याचं किती वेळा कालवण करू. सो आज कधी कधी असं वाटतं म्हणजे ह्या जे पोज आहेत ना मी बऱ्याच वेळेला दुसऱ्यांच्या म्हणजे असं बघते, कधी कधी वाटतं की स्वतःलाही आपण असं छान ट्रीट केलं पाहिजे, हो ना. सो त्यानंतर बसलो आम्ही जेवण करायला. असं जेवणामध्ये होतं आज वांग्या बटाट्याचं कालवण आणि सोबतच मी ना लसणाची चटणी बनवलेली पापड. असं संपला माझा आजचा दिवस. चला तर मग बाय बाय, भेटूया अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. So stay connect.